चे प्रवेश या ठिकाणी होतील. या ठिकाणी प्रथमतः आपल्या जुन्नर तालुक्याचे अपक्ष आमदार, किल्ले शिवनेरीचे शिलेदार, आपला माणूस आदरणीय शिवभक्त sharaddada sonavane यांचा प्रथमतः या ठिकाणी प्रवेश होतोय. सन्माननीय राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय sharaddada sonavane यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय.
किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस आमदार sharaddada sonavane यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश.
एकनाथ भाईंनी हा झेंडा माझ्या हातात दिला आपल्या सर्वांच्या साक्षीने या शिवभूमीमध्ये. मी हातात घेतलाय, तुम्ही सुद्धा हातात घेणार ना? जय शिवराय.
यानंतर या ठिकाणी प्रवेश होतोय नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच आणि जुन्नर तालुका उबाठाचे शिवसेना संघटक यांचा शिव.